ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि एक महत्त्वाची बातमी आहे सर्वसामान्यांसाठी. कोकणात भाज्यांचे दर गगनाला भिडलेत. पितृपक्षामुळे पालेभाज्यांच्या दरात मोठी वाढ झाली आहे. कोथिंबीर पन्नास रुपये जुडी तर मिरची शंभर रुपये किलो झालेली आहे. लसूण साडेचारशे रुपये तर फ्लॉवर शंभर रुपये किलोवर पोहोचलाय. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी आहे कणकवली तालुक्यामध्ये. इथे मी भाजी मार्केटमध्ये आलेलो आहे. पितृपक्ष सुरू झाल्यानंतर मात्र भाजीचे रेट आहेत ते रेट आहेत ते कुठेतरी गगनाला भिडलेले पाहायला मिळतात. ही जी मी तुम्हाला भाजी मार्केटमधची जी भाजी आहे ती दाखवतोय. चतुर्थीनंतर पितृपक्षामध्ये महालय श्राद्ध सुरू आहे आणि यातच कोकणामध्ये भाज्यांचे दर गगनाला भिडलेले आहेत. सध्या कोकणामध्ये चतुर्थी झाल्यानंतर पितृपक्ष सुरू होतो आणि यावेळी प्रत्येक घरामध्ये आपापल्या घरातील मृत व्यक्तींच्या आठवणींनी प्रित्यर्थ धार्मिक विधी करून नातेवाईकांना बोलून जेवण दिले जाते आणि याच दरम्यान आता बाजारामध्ये भाज्यांचे दर कडारलेले आहेत. ते कसे आहेत ते आपण आता पाहतो आहेत. कोथिंबीर जी आहे ती पन्नास रुपये आहे, मिरची शंभर रुपये आहे, किलो आता दोनशे रुपये किलो झालेले आहेत, लसूण चारशे पन्नास रुपये आहेत, लिंबू वीस रुपयाला चार मिळतात, तर टोमॅटो साठ रुपये किलो आहे, कांदे सत्तर रुपये किलो आहेत, बटाटे आहेत ते पन्नास रुपये किलो आहेत, कोबी पन्नास रुपये किलो आहे, फ्लॉवर शंभर रुपये किलो आहे. त्यामुळे नागरिकांचा बजेट तो आहे तो कुठेतरी कोलमडलेला पाहायला मिळतो. आपण ज्या भाजी मार्केटमध्ये आहोत ते कणकवलीमध्ये आहोत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीतलं हे मोठं भाजी मार्केट आहे आणि या भाजी मार्केटमध्ये आपण आलेलो आहोत. माझ्यासोबत एक भाजी मार्केटचे भाजीवाले आहेत, त्यांच्याकडे आपण जातोय. काय सांगाल, कशा पद्धतीने भाजी महाग झालेली आहे?
आता सध्या जरा म आता गणपतीपेक्षा जरा दर कमी झाले थोडं थोडं.
आता कोथिंबीर कशी आहे?
आता कोथिंबीर पन्नास चाळीस.
कुठेतरी आता हा जो रेट वाढला आहे तो तुम्हाला काय फरक जाणवत नाही का?
हो.
काय
कमी कमी व्हायला पाहिजे असं आता मा मागणी आहे असं देवाकडनं. <chuckles> बाकी काय नाही. जर स्वस्त झालं की सगळ्यांना बरं पडतं ना.
नक्कीच.
हो.
तर हे होते आपल्यासोबत भाजीवाले, ज्यात आपण आमच्या भाजी मार्केटमध्ये आहोत. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो महालय सुरू आहे, म्हणजे मालवणीमध्ये त्याला म्हाळ असं म्हणतात, तो सुरू असल्यामुळे भाज्यांचे जे दर आहेत ते कुठेतरी आता वाढत चाललेले आपल्याला पाहायला मिळतात. आत्तापर्यंत जे लिंबू आहे ते सुद्धा खूप महाग झालेलं आहे, कोथिंबीरीने तर डोळ्यात पाणी आणलेलं आहे. त्यामुळे मात्र दर जे आहेत तिथले ते गगनाला भिडलेले पाहायला मिळतात. Guruprasad Dalvi, N D T V Marathi, Kankavli, Sindhudurg.